साता पुण्याई खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन ऑगस्ट पर्यंत तर मग वाट कसली बघताय चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉल मध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे मध्ये प्रचंड व्हरायटी सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना एक हजार रुपयांची जुला असेल चारशे नव्याण्णव ला जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री यासह असंख्य ऑफर्स ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचे सुशोभीकरण रखडले कामच दिरंगाई करणाऱ्या कंत्राटदारावर कारवाई करण्याची मागणी मिरजेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा सुशोभीकरणाचं काम गेली कित्येक महिने रखडला आहे या सुशोभीकरणासाठी पन्नास लाखाचा निधी मंजूर असून याबाबत वर्क ऑर्डर काढून काम सुरू केलं आहे मात्र संबंधित कंत्राटदार काम पूर्ण करण्यास दिरंगाई करत आहे सुशोभीकरणाचं काम करण्यास दिरंगाई करणाऱ्या कंत्राटदारावर कारवाई करण्यात यावी अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अशोक कांबळे गटाच्या वतीनं करण्यात आला आहे

सदर कामे कंत्राटदाराने सहा महिन्यात पूर्ण करण्याचे होते मात्र एक वर्ष होऊन गेलं तरी सुद्धा इथले सुशोभीकरणाचे काम जाणून बुजून रखडवून ठेवण्यात आले शिवाय पन्नास लाख रुपयांच्या दर्जेचे काम या ठिकाणी होताना दिसत नाही त्यामुळे आंबेडकरी जनतेमध्ये रोष निर्माण झालाय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अशोक कांबळे गटाच्या वतीने महापालिका आयुक्त यांना काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा सुशोभ बद्दल बद्दल होत असलेल्या का कामाच्याबद्दल जी दिरंगाई आहे त्या दिरंगाईच्याबद्दल निवेदन दिलेलं होतं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता सॉरी म करण्यासाठी जे काही पन्नास लाख रुपये निधी महापालिकेने वर्ग केलेला आहे तर त्याचे कंट्राटर जे आहेत ते बी बी गुंजाटे हे कंट्रादर आहेत तर त्यांनी जाणून बुजून या कामाकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि या पन्नास लाखाचा जो निधी आहे तो त्यांनी कोणकोणत्या बाबीसाठी खर्च करणार आहे त्याची यादी आम्हाला दिली गेली पाहिजे आणि हे जे काम आहे पुतळा शुभ करण्याचं तर ते दर्जेदार व्हायला पाहिजे आणि हे जाणून बुजून काम रगडले गेलेलं आहे महापालिकेला विचारलं तर ते आ, पी डब्ल्यूकडेचं नाव सांगतात आणि पी ला विचारलं तर ते कंत्रादाराचं नाव घेतात तर या बाबी बाबासाहेबांच्या विचाराचे जे अनुय आहेत त्यांच्या लो त्या लोकांच्या मनामध्ये असंतोषाची लाट पसरली गेलेली आहे आणि ह्या हा जो तीव्र जो भाग आहे तो रस्त्यावरती उतरून आम्ही आंदोलन करण्याच्या मनस्थितीमध्ये आहोत तेव्हा ताबडतोब या शिष्यपकरणाचा जो भाग आहे तो ताबडतोब कंत्राटाराने पूर्ण करावा अन्यथा त्यांची जी काही बिलं आहेत ती बिलं अडवून ठेवावीत आणि अशा या कंत्राटदाराला काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावं आणि हे जर नाही घडलं तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अशोक अंबळे गटाच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन छेडणार आहोत येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये आम्ही हे आंदोलनाला सुरुवात आम्ही करणार आहोत याची दक्षता संबंधितने घ्यावी अशी आमची नम्र विनंती आहे सुशोभीकरणाचं काम करण्यास दिरंगाई करणाऱ्या कंत्राटदारावर कारवाई करण्यात यावी अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अशोक कांबळी गटाच्या वतीनं देण्यात आला आहे याबाबतचं निवेदन सार्वजनिक बांधकाम विभाग महापालिका मिरज शहर आणि महात्मा गांधी पोलीस ठाण्यास देण्यात आले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अशोक कांबळे गटाचे नेते अभिजित आठवले भास्कर जगताप डॉक्टर रविकुमार गवई अविनाश जकाते प्रभाकर नाईक नितेश वाघमारे प्रमोद वायदंडे दीपक शिंदे राम कांबळे शब्बीर चिवेलकर संजय कांबळे सागर दरबारे यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय महानकर आदी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा